ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. तुम्ही कधी विचार केला आहात का की तुम्हीच घरी भांडणे का करता? संभवतः तुम्हालाच तुमच्या रागावर ताबा ठेवण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही सकारात्मक व सहनशक्तीवाले व्यक्ती झालात तर घरी चांगले वातावरण निर्माण होण्यास मदत होईल. मेष राशी रोमांस. जर तुम्ही एकटे असाल आणि जोडीदाराचा शोध घेत असाल तर हा शोध आज यशस्वी होईल. तो कदाचित तुमचा मित्रही असू शकेल, ज्याला मैत्रीपेक्षा तुमच्यात रस असेल. परंतु तुम्ही काळाच्या बरोबर चला. काय माहीत तो तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचवू शकेल. मेष राशी करिअर. जर तुम्ही I T क्षेत्राशी संबंधित असल्यास तुमच्यावर प्रकल्प पूर्ण करण्याचा मोठा दबाव राहील, पण दबाव असला तरी तुमचे काम वेळेतच पूर्ण होईल. मेष राशी फायनान्स. आज तुमचा जनसंपर्क चांगला होईल. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही मित्रपरिवारातील तुमच्या प्रतिमेबद्दल चिंतित होतात, त्यामुळे आजच्या जनसंपर्काचा निर्णय चांगला असेल. अशाच व्यक्तींवर पैसे खर्च करा जे तुम्हाला पुढे उपयोगी ठरतील. मेष राशी हेल्थ. जर तुम्ही उत्तम पोहणारे नसाल तर खोल पाण्याजवळ जाऊ नका, कारण आज अपघात होण्याची शक्यता आहे. यामुळे काळजी घेतली पाहिजे. आज शक्य झाल्यास पोहायलाच न जाणे योग्य, कारण तुम्ही वाईट परिस्थितीत अडकण्याची शक्यता जास्त आहे. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला असे ज्ञान मिळवण्याची संधी मिळेल ज्याने तुम्हाला फायदा होईल. हे ज्ञान तुम्हाला एखाद्या व्यक्ती किंवा पुस्तकातून मिळेल. ज्ञान कुठूनही मिळेल, त्याचा लाभ नक्की घ्या. आज दुसऱ्यांना सुद्धा मदत कराल. वृषभ राशी रोमांस. भांडखोरपणे आपले म्हणणे पुढे रेटणे आणि सकारात्मकरित्या आपल्या मतांचा पाठपुरावा करणे या दोन गोष्टींमधील फरक समजावून घेणे आवश्यक आहे. आज तुम्ही भांडखोरपणे आपले म्हणणे पुढे रेटण्यासाठी वारंवार प्रवृत्त व्हाल. त्यामुळे इतरांबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना त्या योग्य त्या शब्दात मांडणे आवश्यक आहे. सकारात्मक वागल्यास तुम्हाला हवी ती गोष्ट मिळू शकेल. भांडखोरपणा केल्यास नुकसान होऊ शकते. त्यामुळे योग्य तो विचार करूनच यातील पर्याय निवडा. वृषभ राशी करिअर. आज शैक्षणिक व व्यावसायिक संधी मिळेल. जर तुम्ही तुमचे काम बदलणार असाल तर त्यापूर्वी संधी योग्य प्रकारे पडताळून पहा. वृषभ राशी फायनान्स. आज तुम्ही आवश्यक वस्तूसाठी पैसे खर्च कराल, मग ती महागडी का असेना. जास्त महाग घेऊ नका, कारण भविष्यात पैशाची गरज पडू शकते. वृषभ राशी हेल्थ. आज गाडी चालवायचे टाळावे, विशेष करून दुचाकी चारचाकी चालवताना गाडीचा सीट बेल्ट वापरावा. आज अपघात होण्याची शक्यता आहे. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या मित्रांबरोबर नाचण्यात व्यस्त राहाल. ते तुमच्या घरी सुद्धा येऊ शकतात. त्यांचे स्वागत करा. त्यांना भेटल्याने तुमचा तणाव कमी होईल.
त्यांच्याबरोबर तुम्ही तुमच्या जुन्या आठवणी ताज्या कराल व त्याने तुम्हाला आनंद होईल. मिथुन राशी रोमांस. आज आपण मित्रांबरोबर चित्रपट पाहण्याच्या मूडमध्ये आहात. हे यामुळे होऊ शकते की तुमच्या रोमॅन्टिक जीवनात अडचण आली आहे. हा दिवस आपल्या छोट्या छोट्या लहान सहान गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी योग्य आहे. मिथुन राशी करिअर. जर तुमच्या मनात उपेक्षित असल्याची भावना आल्यास तात्काळ अधिकाऱ्यांशी चर्चा करा. ते चांगलं मार्गदर्शन करतील. स्वतःला शांत ठेवा व फक्त ध्येयावर लक्ष केंद्रित करा. मिथुन राशी फायनान्स. आपल्या व्यवसायात कुठल्याही परिस्थितीतील काम करण्याच्या क्षमतेमुळे आपण फायद्यात राहाल. आपल्या कामात प्रोत्साहन व आपणाला आर्थिक लाभाचे संकेत आहेत. आर्थिक स्थिती निश्चित सुधारेल. फक्त चांगली कामे करत राहा. आपल्या बँक खात्यात पैसे जमा होत राहतील. मिथुन राशी हेल्थ. आज तुम्हाला जर व्यायामशाळेत दाखल व्हायचे असेल व प्रकृती चांगली ठेवायची असेल तर त्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यांचा सल्ला तुम्हाला फक्त मार्गदर्शनच करणार नाही, तर तुम्हाला कोणते व्यायाम प्रकार तुमच्या शरीराला घातक ठरू शकतात ते सुद्धा सांगतील. व्यायामाला ब्रेक लागला असेल तर पौष्टिक आहार चालूच ठेवा, त्यामुळे तुमचे शरीर सदृढ राहील. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला अत्यानंद होईल. काही खास कारणांमुळे तुम्ही तुमच्या परिवार व मित्र लोकांबरोबर जश्न कराल. त्यानंतर बाहेर फिरायलाही जाल. त्यांच्याबरोबर घालवलेले क्षण आयुष्यभर साथ राहतील, म्हणून तुम्ही खूप मजा करा. कर्क राशी रोमांस. तुमच्या प्रणय भावना तुमच्या जोडीदाराव्यतिरिक्त इतरत्र तर भरकटत नाहीत ना, याची आज जाणीव ठेवा. तुमच्या जीवनात अचानक एखादी व्यक्ती येऊ शकेल. ती आकर्षक वाटली तरी त्यामुळे फार प्रभावित होऊ नका. तुमच्या सध्या चांगल्या असणाऱ्या संबंधांना धक्का पोहोचू शकतो. कर्क राशी करिअर. आज कामाच्या ठिकाणी अधिक प्रेरणा मिळेल. काही वेगवेगळे विचार मनात येतील. अशा परिस्थितीत विचारपूर्वकच निर्णय घ्या. मानसिक व शारीरिक पद्धतीनेच उत्तरे शोधा. कर्क राशी फायनान्स. गेल्या काही दिवसात चांगला आर्थिक फायदा तुम्हाला झाला आहे, तर आज मौजमस्तीसाठी खर्च करण्याची संधी आहे. याचा आनंद घ्या. ह्या आनंदात त्यांना विसरू नका जे तुमच्या चांगल्या आणि वाईट परिस्थितीमध्ये तुमच्याबरोबर असतात. चांगल्या कामासाठी आज काही दान करा. कर्क राशी हेल्थ. घशाच्या खवखवीकडे लक्ष द्या. घशाचे विकार संभवतात. जर तुम्हाला त्याचा त्रास होत असेल तर तुम्ही गवती चहा इत्यादी उपचार करून थोडीशी काळजी घ्या. लहान समस्या जरी तुमच्यापुढे येणार असल्या तरी त्यांनी लगेच समाधान होईल. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या लक्षात येईल की तुमचे मित्र, परिवारजन व साथी किती चांगले आहेत व तुम्हाला ते किती मदत करतात.
आज ते तुमच्या जीवनात महत्त्वाची भूमिका पार पाडतील. जेव्हा तुम्हाला त्यांची मदत लागेल तेव्हा ते तुमच्या मदतीस येतील. त्यांना तुम्ही धन्यवाद दिले पाहिजेत व त्यांच्याबरोबर तुमचे स्नेह आहे ते सुद्धा दाखवणे जरुरी आहे. सिंह राशी रोमांस. प्रेमाच्या दुनियेत जपून पुढे जा. कोणी तुम्हाला ब्लॅकमेल करू शकते. काही दिवसांपूर्वी तुमचा कोणी विश्वासघात केला असेल तर त्या व्यक्तीबद्दल पुन्हा विचार करा. अशी व्यक्ती जो काही प्रस्ताव देईल त्याच्या खरेपणाबद्दल गांभीर्याने विचार करा. आज बचावात्मक पवित्रा स्वीकारा. सिंह राशी करिअर. तुम्ही मॉडेलिंगच्या क्षेत्रात काम करत असाल तर तुम्हाला आज एखादा चांगला प्रस्ताव मिळेल. संधीचा पुरेपूर फायदा घ्या. यासाठी अतिरिक्त काम करावे लागले तरी हरकत नाही. सिंह राशी फायनान्स. हळूहळू पुढे जा, पण जिंकण्याच्या ईर्षेनेच. हा तुमचा आजचा आर्थिक मंत्र असेल. गुंतवणुकीचा लगेच फायदा मिळणार नसला तरी पुढे चालून ती मिळणारच आहे. काळजी करायचे कारण नाही. योग्य विचार करून केलेल्या गुंतवणुकीचा हाच तर फायदा आहे. उशारीनेच का होईना फायदा तर निश्चितच होईल. सिंह राशी हेल्थ. चांगले खेळ खेळण्याकडे लक्ष केंद्रित करा. व्यायाम व मनोरंजन होईल. खेळामधून तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी संवाद साधेल. एकट्याचा खेळ असला तरी आपल्या स्वभावाशी मिळते जुळते लोक शोधा. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आपल्याला परदेशातून तुम्हाला गोड बातमी मिळू शकते. खास करून जर तुमचे मित्र किंवा नातेवाईक जर परदेशात असतील तर त्यांच्याकडून असू शकते. आजच्या दिवशी तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते व हे परदेशात जाणे तुम्हाला गोड आठवणी देऊन जाईल. कन्या राशी रोमांस. आज सर्वांचेच लक्ष तुमच्याकडे असेल, त्यामुळे तुम्हाला बरे वाटेल. या परिस्थितीचा पुरेपूर आनंद घ्या. या आनंदाने तुमचे व्यक्तिमत्व अधिक उठावदार दिसेल. चांगले दिसण्यापेक्षा आपले व्यक्तिमत्व अधिक आकर्षक ठेवण्यासाठी प्रयत्न करा. कन्या राशी करिअर. विक्री व उत्पादन क्षेत्राशी निगडीत लोकांवर अगोदरची कामे व वरिष्ठांचा दबाव राहील. आज बदल म्हणून थोडा आराम करा. विमा क्षेत्रातील लोकांसाठी दिवस चांगला आहे. कन्या राशी फायनान्स. काही आर्थिक डील करण्यासाठी आजचा दिवस खूप उत्कृष्ट आहे, पण देवाणघेवाण करण्यास आजचा दिवस ठीक नाही. आज झटपट लाभ मिळवण्यापेक्षा हळूहळू पण निश्चित लाभ मिळणारा विकल्प निवडा. कन्या राशी हेल्थ. आज स्वतःवर ताबा ठेवण्यात अवघड जाईल. काही खाद्य खाण्यास तुमची इच्छा अधिक असली तरी तुमचा स्वतःवर ताबा राहणे आवश्यक आहे. आज खाण्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज काहीही झाले तरीही तुमच्या जवळच्या लोकांबरोबर वाद करणे टाळा. कितीही बिकट परिस्थितीत ही संतुलन ढळू देऊ नका. आपले डोके शांत ठेवत वाद दूर ठेवत तुम्हाला तुमच्या व तुमच्या घरातील लोकांच्या आनंदाचा विचार केला पाहिजे. तुमच्या भावना नम्रता व स्पष्टपणे व्यक्त केल्यास अप्रिय लोकसुद्धा तुमचे बोलणे जरूर ऐकतील. तूळ राशी रोमांस. कमी संवाद व भांडणतंटा यामुळे तुमच्या संबंधांवर दबाव पडत आहे.
आज आपल्या संबंधाला सामान्य करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला शांती व सुख मिळेल. तूळ राशी करिअर. आज अंतर्गत सहयोगी संबंधांमुळे फायदा होईल. परस्पर संबंध जुळविण्यात तुम्ही अधिक वेळ खर्ची पडाल. त्याचा फायदा भविष्यात होईल. शिवाय तुमच्या कामात प्रेरणा मिळेल. तूळ राशी फायनान्स. जो आयकर चुकवता येणार नाही त्याचा आज विचार कराल. जास्त विचार न करता योग्य व्यक्तींचा सल्ला घेऊन रक्कम पाहावी, मन शांत होईल. तूळ राशी हेल्थ. आज व्याधीतून मुक्तता मिळेल. तणाव कमी झाल्याने बरे वाटेल. त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल असे करा. याप्रमाणेच आरोग्याबाबत जागृत राहून तुम्ही प्रतिबंधात्मक उपाय करा. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण तीर्थयात्रेवर जाण्याचा विचार कराल. तुम्ही अध्यात्माकडे झुकाल व आपल्या जीवनात धर्माचे महत्त्व समजण्याचा प्रयत्न कराल. या मार्गावर चालण्याने तुम्हाला आनंद मिळेल. वृश्चिक राशी रोमांस. आज तुम्ही तुम्हाला आवश्यक गोष्टी जोडीदारात पाहण्याचा विचार कराल. चुकीच्या लोकात सुद्धा चांगले गुण शोधता, तेव्हा सर्व गुण पाहून योग्य व्यक्तीची निवड करा. वृश्चिक राशी करिअर. अधिक काम करणे हाच आजचा कार्यालयीन संभाषणाचा विषय ठेवा. अशा विषयात तुम्ही कमी बोलणेच फायद्याचे ठरेल. जर तुम्ही अशा संभाषणात भाग घेतल्यास विवाद होण्याचीच जास्त शक्यता आहे, तेव्हा आपल्या कामावर अधिक लक्ष द्या. वृश्चिक राशी फायनान्स. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास फायदा होईल. गुंतवणूक करून झटपट पैसे मिळवण्यापेक्षा योग्य गुंतवणूक करा. नफा नुकसान विचार करून निर्णय घ्या व सुखी राहा. वृश्चिक राशी हेल्थ. खाताना काळजी घेणे गरजेचे आहे, कारण त्याने तुम्हाला पोटाचे विकार व डोकेदुखी होऊ शकते. त्यामुळे आरोग्यास हानिकारक पदार्थ टाळा. अतिकाळजी तणाव व डोकेदुखी वाढवते. त्यामुळे मन शांत ठेवल्यास सर्व काही ठीक होईल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला साता समुद्रापलीकडून आनंदाची बातमी मिळू शकते. ही बातमी तुम्हाला तुमच्या परदेशात राहणाऱ्या मित्र किंवा नातेवाईक आपणास देईल. तुम्ही त्यांच्या फोन किंवा ईमेलची वाट पाहावी, कारण ती तुमच्या दृष्टीने महत्त्वाची असेल. याचा उपयोग तुमच्या नातलगांशी संबंध मजबूत करण्यासाठी करा. जर त्यापैकी तुम्हाला परदेशात येण्याचे आमंत्रण दिले तर जरूर त्याचा विचार करा. धनुराशी रोमांस. आज आपली भेट अशा व्यक्तीशी होईल जी आपल्यावर नकळत प्रेम करत आहे. तो आपल्याला आज कॉफी प्यायला घेऊन जाईल. आपल्याला आज असे दिसून येईल की आपल्या नात्याला एक नवीन पालवी फुटली आहे. अशा संधीचा फायदा घ्या. धनुराशी करिअर. आज कार्यालयात प्रगतीचे योग आहेत. तुमची चिकाटी व कठीण प्रसंगात काम करण्याची क्षमता तुम्हाला पुढे नेईल. भविष्य आशादायक आहे. धनुराशी फायनान्स. जमीन जुमल्यात खरेदी केलेल्यांना ती गुंतवणूक फायदेशीर ठरेल. असे सुद्धा पण घडू शकेल की एखाद्या जमिनीचा सौदा करून ती एखाद्याला विकून फायदा कराल.
यापासून आपण पैसा कमवाल. आपण आपले सर्व पर्याय खुले ठेवा, ज्यामुळे आपल्याला गुंतवणुकीसाठी जास्त विचार करावा लागणार नाही. धनुराशी हेल्थ. आज भविष्यात फायद्याच्या व्यायाम प्रकाराकडे लक्ष द्या. समतोल आहाराबरोबर योगा किंवा ध्यानही करा. त्याने ऊर्जा वाढून तंदुरुस्ती वाढेल. मकर राशी ओव्हरव्ह्यू. डोक्याला होणाऱ्या इजेपासून काळजी घ्या. शरीराच्या वरच्या भागाला होणाऱ्या इजेपासून काळजी घ्या. डोक्याला सीट बेल्ट वापरा. Number sixteen. मकर राशी रोमांस. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या स्वप्नात रमाल. तुमच्या जोडीदाराबरोबर अशा परिस्थितीत असणे तुम्हाला कधीही आवडेल, परंतु हे फक्त आजपर्यंतच मर्यादित ठेवा. उद्यापासून तुमचे पाय जमिनीवरच असलेले बरे. मकर राशी करिअर. व्यावसायिक क्षेत्रात अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते. तुमचे यश म्हणजेच तुमच्या संस्थेचेही यश असेल. मकर राशी फायनान्स. व्यापारात मोठे नुकसान होण्याची भीती आहे. यातून वाचण्यासाठी प्रयत्न करा. ठीक आहे की या तात्कालिक झटक्यातून आपल्या व्यवसायातून वाचण्याचा प्रयत्न करा. कर्मठ आणि निष्ठावान लोकांना बरोबर घ्या, जे तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये नवी प्रगती शोधण्याची प्रगती करतील. मकर राशी हेल्थ. तुम्ही आज तुमच्या कुटुंबियांच्या दैनंदिन आरोग्य तपासण्या करून घ्या. त्यांची दंत तपासणीची तारीख उलटून गेली नाही ना हे तपासा. त्यामुळे भविष्यात मोठ्या रोगापासून वाचू शकता. लहान सहान आरोग्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. अशा समयी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतीलच असे नाही, परंतु त्याचा अर्थ तुम्ही जीवनात हार कबूल करणे सुद्धा योग्य नाही. जोपर्यंत तुम्हाला यश मिळत नाही तोपर्यंत लढत राहा. थकीत कामे करण्यावर आज लक्ष द्या व प्रयत्न करा की आज तुम्ही योग्य परिणाम देण्यावर उपायांवर ध्यान द्या. आज आपण कामाची सुरुवात धुमधड धुमधडाक्यात कराल. कुंभ राशी रोमांस. आज संध्याकाळी जोडीदाराबरोबर घरच्या बाहेर पडा. सिनेमाला किंवा नृत्य बघायला जा. यामुळे नीरसपणा कमी होईल आणि तुम्हाला एकमेकांशी व्यवस्थित संवाद साधण्याची संधी मिळेल. कुंभ राशी करिअर. तुमच्या नव्या कामाला तुमच्या सहकाऱ्यांकडून विरोध होण्याची शक्यता आहे. अशा वेळी सर्वांना समजावून सांगावे लागेल. हळूहळू सर्व सुरळीत होऊन ते तुमच्या बाजूने उभे राहतील. आजचे हे प्रयत्न भविष्यात फलदायी ठरतील. कुंभ राशी फायनान्स. तुम्ही व्यवसायात असाल तर आज कोणताही नवीन प्रकल्प सुरू करण्यापूर्वी सावधानता बाळगा. आजचा दिवस नवीन गुंतवणुकीसाठी चांगला नाही, त्यासाठी काही दिवस थांबा. कुंभ राशी हेल्थ. छातीदुखी व घसादुखी यामुळे तुम्हाला त्रास होण्याची संभावना आहे.
जर तुम्हाला ह्या समस्या लहान वाटत असतील तर तुम्हाला जास्त प्रमाणात पेय घेणे व जास्त प्रमाणात आराम करण्याची गरज आहे. जर अधिक त्रास होत असेल तर तुम्ही वैद्याचा सल्ला घ्या. याशिवाय तुम्ही श्वासोच्छ्वास व घशाचे दुखणे यापासून काळजी घ्या. मीन राशी ओव्हरव्ह्यू. जोपर्यंत मौल्यवान वस्तूंचा संबंध आहे तुम्ही सतर्क राहा, कारण की आज मौल्यवान वस्तू हरवू शकते. आज जर मानसिक संतुलन योग्य ठेवत सामान सुरक्षित ठेवल्यास चांगले होईल. मीन राशी रोमांस. तुमच्या लग्नाबद्दल बोलणे सुरू असल्यास हळूहळू ती तुमच्या अपेक्षेप्रमाणे त्यात प्रगती होईल. आज त्यात कोणतीही समस्या येणार नाही आणि तुम्ही ज्यासाठी कष्ट घेतले आहे त्याचे फळ तुम्हाला आज नक्कीच मिळेल. तुमच्या लग्नाची तारीख तुम्ही आज ठरवू शकता. मीन राशी करिअर. या काळात तुम्हाला कोणाचा विरोध होणार नाही. ही वेळ सर्व परिस्थितीला सामोरे जाण्याची आहे. शत्रू सध्या सक्षम नसल्याने नेतृत्व क्षमता दाखवून स्वतःला सिद्ध करा. मीन राशी फायनान्स. जर आपला व्यवसाय आहे तर दीर्घ मुदतीसाठी तुम्ही विस्तार करणार, त्यासाठी आर्थिक स्थिती सुधाराल. जर तुम्ही कुठल्या कंपनीत काम करत असाल तर मजबूतीसाठी आपले योगदान लागेल. अतिरिक्त जबाबदारी घेऊन योगदान देऊ शकता, याचा पुढे फायदा होईल. मीन राशी हेल्थ. आज तुमचा मूड ठीक नसल्याने आज तुमचे लक्ष लागणार नाही, त्यामुळे विनाकारण बडबड होईल. स्थिर व शांत राहा. मूड अजून खराब होऊ देऊ नका, कारण त्याने नंतर वाईट परिणाम होतील.